मी एक वेगळी कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे साहित्य संमेलन. साहित्य संमेलनाबद्दल कुणीतरी म्हटलंय, ही तर साहित्यिकांची दिवाळी. साहित्य संमेलनाबद्दल कुणीतरी म्हटलंय, ही तर साहित्यिकांची दिवाळी. इथं कानावर पडते अमृतानुभवाची आर्त किंकाळी. मला तर वाटते साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. इथंच परिवर्तनाने होते अंधश्रद्धेची होळी. इथंच परिवर्तनाने होते अंधश्रद्धेची होळी. मिळता रसिकांची एक एक टाळी. भीती वाटते साहित्यिकांना साजूक तुपाची पोळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. पुरस्कार मिळावा, सत्कार व्हावा असे प्रत्येकाचेच असते खंत. पुरस्कार मिळावा, सत्कार व्हावा अशी प्रत्येकाचीच असते खंत. पण पुरस्कार दुसऱ्याला द्यावा असे म्हणणारे इथंच भेटतात संत. विचारवंताची व साहित्यिकांची इथंच असते मांदियाळी. विचारवंताची व साहित्यिकांची इथंच असते मांदियाळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. जातीसाठी नाही मातीसाठी झगडणारा हा वर्ग आहे. जातीसाठी नाही मातीसाठी झगडणारा हा वर्ग आहे. सुसंस्कार त्याचा यशस्वी जीवनाचा मोक्ष मार्ग आहे. जीवनामध्ये आनंद फुलविणारे इथंच भेटतात माळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. साहित्य संमेलन म्हणजे समाज प्रबोधनाची रामबाण औषधी गोळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.